नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मोदक कसे बनवायचे. तर हे बघा, तर मी हे ओलं खोबरं एकदम असं बारक्या किसणीने किसून घेतलेलं आणि त्याचं पाटचं काळी बाजू राहते ती पण मी काढून टाकलेली. गूळ घेतलेला आहे आणि हे गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं तूप घालून एक चमचा, आपण पोहे खायचा चमचा असतो ना, ते तूप घालून चांगलं पीठ मळून घ्यायचं. तर आता आपण हे खोबरं भाजून घेणार आहे. तर मी कढई गरम व्हायला ठेवली, त्यात आता आपण एक चमच्याभर तूप घालून घेऊया. तूप छान वितळलं का मग त्यामध्ये आपण या खोबऱ्याचा किस घालून घेणार आहे. हे ओलं नारळ आहे. आता आपलं खोबरं घालून घेऊया. आता आपलं खोबरं घालून झालेलं आहे. हे छान तुपामध्ये आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, चार ते पाच मिनटं मी तुपामध्ये छान असं हे खो ओलं खोबरं परतून घेतलेलं आहे. आता आपलं हे खोबरं परतून झालेलं आहे. मिडियम गॅसवरच परतून घ्यायचं. आता त्यामध्ये मी हा बारीक चिरून घेतलेला गूळ पण घालून घेते. आता गूळ पण आपण एक दोन मिनटं असं छान असं वितळून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता काही जणांना तांदळाचे मोदक येते नाही ना, तर मग हे गव्हाच्या पिठाचे एकदम सोपे असतात आणि झटपट होतात. त्यामुळे मी तुम्हाला आता हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून दाखवते. हे बघा, आता आपले हे गूळ असं छान आपण वितळून घेऊया याच्यात. ते बघा, दोन ते तीन मिनटं मी छान असं या गूळ वितळून घेतलेला आहे. आपल्याला काही जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, कारण आपण आधी खोबरं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. फक्त आपला गूळ वितळला तर मग आपण गॅस हा बंद करू आणि सारण थोडं थंड व्हायला ठेवू. आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ते बघा, आता आपलं सारण थंड झालेलं आहे मीडियममध्ये. आता आपण हे गव्हाचं पीठ याचे छोटे छोटे असं गोळा तोडून घेऊया. एकदम मोठा पण नाही घ्यायचा. आणि असं हातावर गोल करून आपण जशी पुरणपोळीला ती पाळी बनवतो तशी बनवून घ्यायची. अशी एकदम पातळ बनवायची.
ते बघा, हाताला जर चिपकत असलं तर थोडंसं आपण बोटांना असं तूप लावून घ्यायचं, कारण हे गव्हाचं पीठ आहे ना ते चिपकतंच. ते बघा, अशी छान अशी पाळी बनवून घ्यायची. आता त्यामध्ये आपण हे सारण भरूया आणि छान असं आपण हे हे बघा किती छान असं आपला मोदक तयार झालेला आहे. आता असेच मी हे सर्व मोदक बनवून घेते. ते बघा, आपले आता हे सर्व मोदक बनवून झालेले. मी गॅसवर कढई पण ठेवलेली, तेल टाकलेलं, त्याच्यात तेल गरम होऊन देते आता थोडंसं. ते बघा, आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता हे आपण हळूच असं मोदक तेलामध्ये सोडूया. जेवढे आपल्या तेलात बसतील तेवढेच आपण हे मोदक तेलात सोडून घेतलेले आहे. आता गॅस एकदम कमी करायचा. ते बघा, कमी गॅसवरच आपण हे असे हलवून देऊया, म्हणजे छान असे आपले सर्व बाजूने मोदक तळून येतील. ते बघा, असे थोडेसे छान असे पलटून द्यायचे. पलटले का मग खालची पण बाजू आपली तळून होणार. ते बघा, आपले आता हे मोदक तळून झालेले, आपण हे काढून घेऊया. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. ते बघा, आता राहिलेले ते पण आपण या तेलामध्ये घालून घेऊया.
ते ते बघा, कमी गॅसवरच आपण छान असा याचा कलर चेंज होईपर्यंत तळून घेणार आहे. एकदम कमी कमी गॅस ठेवायचा, म्हणजे मग आपले पटकन आतमध्ये कच्चे राहणार नाही. त्यासाठी कमी गॅसवरच आपण हे छान असे तळून घेणार आहे. ते एकदम सोपे असतात हे गव्हाचे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायला. हे बघा, आता आपले छान असे तळून झालेले आहे. छान असं त्याला असा लाल कलर येईपर्यंत आपण हे कमी गॅसवरच तळले का मग आतमध्ये पीठ आपलं जे आहे गव्हाचं तर ते कच्चं राहत नाही. तर बघा किती छान झालेले आपले. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. गॅस बंद करते. ते बघा, आता आपले सर्व मोदक तळून झालेले आहे. आता तुम्हाला एक मी त्यातला तोडून पण दाखवते. तर बघा किती एकदम छान झालेले असे. हे बघा, आणि आपलं पीठ पण छान असं शिजलेलं आहे. असेच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.